प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस मार्चच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला मुक्ता आता इकडे पाय दाबत असते सागरचे आणि त्याला मान दाबून देत असते, अंग दाबून देत असते. त्यावरती सागर म्हणतो, बास करा, किती कराल तुम्ही, अहो या सगळ्याची गरज तुम्हाला आहे. म्हणजे खरं तर तुम्ही किती काम करता, सकाळी उठता, सगळ्यांचं चहा कॉफी नाश्ता करता, जेवणाची थोडीफार तयारी करता, त्यानंतर तुम्ही आता तुमच्या क्लिनिकला जाता, क्लिनिकमधली इमर्जन्सी उरकता, इमर्जन्सी उरकून परत सईसाठी गोदा बनून जाता, ते पोक काढून चालणं, ते वाकणं, ती साडी नेसणं आणि तिकडे जाऊन पुन्हा घरकाम करणं आणि मुळात म्हणजे त्या सावनीसारख्या बाईच्या नादी लागणं, हे इतकं सगळं केल्यावरती पुन्हा घरी येता, पुन्हा सगळ्यांचं जेवणाचं बघता, त्यानंतर परत माझे हे असं अंग वगैरे दाबणं, बस करा हा, म्हणजे मला तुमचं या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये, जरा तरी स्वतःला आराम करा. आमच्याकडे बघा, आम्ही जर का ऑफिसला एखादी मीटिंग एक्स्ट्रा केली ना तर आम्ही इतके कोलमडून जातो ना की आम्हाला या सगळ्यामध्ये आता इतका कंटाळा आलेला असतो कामं करण्याचा की काय सांगायचं. पण तुम्ही बायका तुम्ही बायका तर या सगळ्यामध्ये इतकं सगळं करताना आणि स्वतःला हरवून बसता आणि फक्त आणि फक्त दुसऱ्याचाच विचार करता. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, कसं असतं ना, म्हणजे तुम्हाला त्या बिरबलाची आणि अकबराची गोष्ट माहिती आहे ना, एक इनाम लावलं होतं अकबराने, म्हणून ते एका माणसाला थंडीमध्ये कुडकुडत राहायचं होतं आणि त्या थंडीत कुडकुडत असताना त्याच्यासाठी एक तो त्याला तो जिंकला की थंडीमध्ये कुडकुडत राहायचं रात्रभर पाण्यामध्ये. त्याला ज्या वेळेला जिंकल्यावरती विचारलं की तू हे रात्रभर कसं राहिलास, त्यावर त्याने मला सांग त्याने सांगितलेलं असतं की तिकडे एक लांबपर्यंत मिणमिणणारा दिवा मला दिसत होता आणि त्या दिव्याच्या आशेवरती मी रात्रभर पाण्यात राहिलो. म्हणजे ह्याच्यावरून काय होतं, आपण किती कष्ट केले, किती काही केले ना तरी आपल्या मनात जी आशा असते ना ती हे सगळं करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करत असते. माझ्याही मनात आशा आहे की काहीही झालं तरी सुद्धा सावनीला या सगळ्यामध्ये सई माऊपासून लांब ठेवायचं आणि ती आशा पुन्हा पल्लवित झाले म्हणून मी हे सगळं करू शकते. यावरती सागर म्हणतो, मुक्ता मला तुम्हाला टेन्शन तर द्यायचं नाहीये, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्याच्या दिवशी सावनीने फी नाही भरली पाहिजे. जर सावनीने फी नाही भरली तरच आपण सिद्ध करू शकतो की सावनी ही सईला सांभाळण्यामध्ये असमर्थ आहे. यावरती मुक्ता म्हणते, ती काळजी तुम्ही करू नका, आई एकविरा या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करेल आणि उद्याच्या दिवसाला सावनी कधीच फी भरू शकणार नाही, असं म्हणत मुक्ता इतक्या ठामपणे म्हणत असते. त्यावरती सागर म्हणतो, आई एकविरेचं ठीक आहे, पण तुम्ही काय करणार आहात, तुमच्या मनात काय प्लॅनिंग चाललंय ते तरी मला सांगा, असं म्हणत सागर मुक्ताला विचारत असताना मुक्ता म्हणते, हो तुम्ही काळजीच करू नका, माझ्या डोक्यात प्लॅन चाललेला आहे, पण त्या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी मदत करायला लागेल. यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, तुम्ही बोला तर तुम्हाला काय मदत लागणार आहे. त्यावरती इकडे आता सांगायला लागते मुक्ता, म्हणजे मला मदत ही अशी असणार आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये मला दोन लाखाच्या खोट्या नोटा द्यायच्या आहेत. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, खोट्या नोटा आणि त्या कारणासाठी, कोणत्या कारणासाठी? यावरती मुक्ता सांगायला लागते, हो जे काही कारण आहे ते कारण मी तुम्हाला सांगेन, पण आत्ता नाही. मला लवकरात लवकर दोन लाखाच्या खोट्या नोटा दिल्यात ना तर तुम्ही बरं होईल. यावरती सागर म्हणतो, डोक्यात तुमच्या काय प्लॅन आहे हे तरी तुम्ही मला सांगाल का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? सागर म्हणतो, ही काय विचारायची गोष्ट झाली का? माझा माझ्यापेक्षा जास्त विश्वास तुमच्यावरती आहे, त्यामुळे तुम्ही मला जे सांगाल ते मी करेन. यावरती मुक्ता म्हणते, मग फक्त तुम्ही मला ते आणून द्या, मी मग बघते काय करायचं ते. काहीही झालं ना तरी सावनी सावनी या सगळ्यामध्ये कधीही कधीही आता हे सगळं करू शकणार नाही आणि उद्याची फी भरणारच नाहीये, तुम्ही बघाच मी काय करते. मुक्ताच्या डोक्यात वेगळंच प्लॅनिंग चालू असतं, सागरला मात्र हे काही कळत नसतं. तोपर्यंत इकडे कोमलचे कान भरण्यासाठी इकडे सावनी असतेच. सावनी कोमलचे कान भरत असते आणि ती सांगत असते, तुला पटतंय ना मी काय म्हणते ते? यावर ती कोमल सांगते, हो आत्तापर्यंत तुझ्याबद्दल मी गैरसमज करून घेतला होता, पण सावनी खरंच तू खूप चांगली बाई आहेस. तू या सगळ्यामध्ये आता मला किती सपोर्ट करतेस आणि दरवेळेला सपोर्ट करतेस, पण प्रत्येक वेळेला तुझ्याबद्दल मी वाईटच विचार केला, कारण घरच्यांनी तुझ्याबद्दल तसाच विचार माझ्या मनात आणला होता, म्हणून मी हे सगळं वागत होते. पण सावनी तू खूप चांगली आहेस. सावनी विचार करते, चला बरं झालं, ही तरी माझ्या त्या जाळ्यात अडकलेली आहे. तोपर्यंत इकडे मुक्ता सागरला सांगत असते, मला ना या सगळ्यामध्ये मी हे सगळं करतेय ना स्ट्रॉंगली, त्याचा तर आनंद वाटतो, पण काही बायका या सगळ्यामध्ये ना त्यांना दिशाही नसतात. तशी मिहिकाची अवस्था झालेली आहे. तुम्हाला कळतंय का? म्हणजे मिहिका आज मला म्हणत होती की मी बँगलोरला जाते आहे म्हणून. बँगलोरला जाऊन मी तिकडे शिफ्ट होते, कारण तिला असं वाटते की तिच्यामुळे इकडे आता कोमल आणि मिहीर यांचं आयुष्य बर्बाद होते. मी तिला समजवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण एक बहीण म्हणून मी तिला हक्काने थांबवू सुद्धा शकले नाही आणि याचं मला खूप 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 वाईट वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी बोलेन तिच्याबरोबर. इकडे तोपर्यंत आता सावनी विचार करत असते, चला या कोमलला तर आपल्या जाळ्यात मी ओढलेलंच आहे आणि या कोमलला जाळ्यात ओढून जोपर्यंत मी मुक्ताला धडा शिकवत नाहीये ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी आता गप्पच बसणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये यांना सगळ्यांना धडा शिकवणार आणि ह्या कोमलचा वापर करून मुक्ताला नाही वेठीला धरलं ना तर नाव नाही सांगणार सावनी. असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी चालू असतं आणि सावनी या सगळ्यामध्ये आता विचार करत बसलेली असते.
तोपर्यंत मग आता इकडे सावनी विचार करते की काहीही झालं तरी या मुक्ताला मी हे करणार नाही. तोपर्यंत सागर म्हणतो झोपा आता, उद्या सकाळी गोदा बनून तुम्हाला तिकडे जायचंय ना आणि पुन्हा पहिले पाडे पंचावन्न सुरू करायचे आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आत्ता सध्या तुम्ही झोपणं गरजेचं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ताला तो झोपायला सांगतो, मी तुमचे छानपैकी पाय दाबून देतो असं म्हणतो. मग मुक्ता झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी बाकी सगळे व्याप उरकत ती आता सावनीकडे कामाला आलेली असते. ज्या वेळेला ती सावनीकडे कामाला येते तोपर्यंत ती विचार करते, सावनी तू काय करणार आहेस ना ते मला शोधलंच पाहिजे, आज काहीही झालं तरी तुला फीचे पैसे भरताच येणार नाहीयेत असं म्हणत ती आता चारी बाजूला लक्ष ठेवून असते. कुठे सावनीला पैशाचा काही सुगावा लागला का किंवा कुठून सावनीने पैसे घेतलेत का, हा सगळं बोलत किंवा हे सगळं शोधत असताना अचानकपणे मिहीर आता कोमलच्या इथे येतो. मिहीर कोमलच्या इथे आल्यावरती कोमल, मी तुला काल पैसे ठेवायला दिले होते. यावरती कोमल म्हणते हो मी ते पैसे सेफली ठेवले होते. यावरती मिहीर म्हणतो हो पण त्यातले काही पैसे तू काढलेस का? यावरती कोमल म्हणते काय म्हणायचंय तुला? मिहीर म्हणतो नाही नाही, मी तुला काल ज्या वेळेला पैसे ठेवायला दिले ना त्यावेळेला ते पैसे थोडे जास्त होते आणि त्यानंतर आज मी पैसे पाहतो आहे ना तर ते पैसे कमी आहेत ना म्हणून मला वाटलं, बाकी काहीच नाहीये. यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते, हे बघ मुळातच मी पैसे घेतले नाहीये, तू जे काही the less ना ते जसे तसे मी तिकडे ठेवलेत. हा आणि मला जर का हवे असते ना किंवा मला जर का त्यातले पैसे घ्यायचे असते तर मी तुला सांगून घेतले असते, असे न सांगता का घेईन? यावरती मिहीर म्हणतो ठीक आहे, माझ्याकडून काही गल्लत झाली असेल, मी पुन्हा एकदा रिचेक करतो आणि बघतो असं म्हणत मिहीरचे पैसे कमी झालेत हे मिहीरला कळलेलं असतं, पण ते कुणी घेतलेत काय घेतलेत हे मात्र काही कळत नसतं आणि कोमलला तर काही पाकबोसच नसतो. ती पूर्णपणे आता मिहिका आणि मिहीर या विषयामध्ये पूर्णपणे आता अडकलेली असते. तोपर्यंत मग आता कोमल तिकडे हे असताना इकडे मुक्ता हे सगळं ऐकते. मुक्ता विचार करते, अच्छा म्हणजे हे जे पैसे काही कमी झालेले आहेत ते पैसे गेले कुठे? आणि त्याच वेळेला ती बोलणं ऐकते ते म्हणजे इकडे सावनीचं. सावनी सांगत असते काही काळजी करू नको, आज मी काहीही झालं तरी आता फी भरून ठेवणारच आहे, म्हणजे आजच्या आज मी फी भरणार, माझा जुगाड झालेला आहे, माझ्याकडे पैसे आलेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ताच्या डोक्यामध्ये किडे वळवळायला लागतात आणि मुक्ता सांगायला लागते नाही नाही म्हणजे आता मिहीरचे पैसे जाणं आणि या बाईकडे पैसे येणं याच्यामध्ये काहीतरी संबंध आहे का? नक्कीच मिहीरचे पैसे हिने चोरलेले असतील जेणेकरून हिने ती फी भरावी आणि आता तिला सुटका व्हावी, पण नाही आज काहीही झालं ना तरी हिची सुटका मी होऊ देणार नाहीये असं म्हणत मग आता इकडे मुक्ता तिचं फोनवरचं बोलणं ऐकते आणि विचार करते हिने पैसे कुठे ठेवलेत काय ठेवलेत या सगळ्याचा मला शोध घ्यायला पाहिजे. आणि मग आता मुक्ता इकडे तिकडे पैसे कुठे आहेत काय आहेत ते शोधून ते चोरून आता हिला बरोबर अडकवण्याचं प्लॅनिंग करत असते. तोपर्यंत मग आता सावनी चिडते आणि काय ग गोदा कुठे आहेस तू? यावरती गोदा म्हणते पॉपकॉर्न मॅडम काय झालं? सावनी म्हणते काय झालं का काय झालं, तुझं ड्युटीवरती यायचं टायमिंग कितीचं आहे, तू कितीला येतेस, तुझं काय चाललंय? यावरती गोदा सांगायला लागते पॉपकॉर्न मॅडम अहो तुमच्याकडे काम करायचं म्हणजे मला एकदम अप टू डेट राहायला लागतं, अहो तुमच्या इकडे यायचं म्हणजे मला नवीन साड्या घ्यायला लागतात, शोभले पाहिजे ना पॉपकॉर्न मॅडमची मी मेड म्हणून, त्यामुळे मला हे सगळं करायला लागतं. हे बघा नवीन साडी आणण्यासाठी मी गेले होते आणि नवीन साडी ज्या वेळेला आणली ना त्यावेळेला मी इकडे नेसून आले, कारण कारण तुमच्या इथे कसं मला अप टू डेट राहायला पाहिजे ना. यावरती आता इकडे सावनी चिडते आणि किती बोलतेस, बास कर, तुझं तोंड तुटत नाहीये का? यावरती आता इकडे मुक्ता सांगते नाही नाही तसं नाहीये. सावनी म्हणते जा बाकीची सगळी कामं कर, इथे बडबड बडबड करत बसू नको. असं म्हटल्यावरती मुक्ताला आता या सगळ्यामध्ये पैसे कुठे ठेवलेत हे शोधायचं असतं, म्हणून मुक्ता आता सावनीची बाहेर येण्याची वाट पाहते आणि मग ती इकडे तिकडे कुठे पैसे दिसतायत का हे पाहत असते. पण तोपर्यंत इकडे सावनी काही हलायला तयार नसते. सावनी या सगळ्यामध्ये तिकडेच बसून असते. मग मुक्ता सांगायला लागते मी आता सगळीकडचे धूळ झटकते असं म्हणत ती झाडू घेते, इकडे तिकडे करायला लागते आणि मुद्दाम सावनीच्या अंगावरती धूळ सांडते. सावनी चिडते, काय चाललंय तुझं, म्हणजे मी आत्ता कुठे फ्रेश होऊन बसले होते, तुझ्यामुळे मला आता पुन्हा कपडे बदलायला लागणार. मग सावनी कपडे बदलण्यासाठी गेल्यावरती मुक्ता त्या रूमची म्हणजे सावनी ज्या रूममध्ये राहत असते त्या रूमची बरोबर साफसफाई करून घेते आणि आता म्हणजे साफसफाई म्हणजे तिचे पैसे शोधते, पण तिथे कुठे तिला आता पैसे सापडत नाहीत. आणि मग त्यामुळे मुक्ता विचार करते की नाही आत्ता मला दुसरीकडे पैसे शोधायला पाहिजेत, पण ह्या सावनीला बाहेर कसं काढू? मग ती खूप सारा धूप करते. धूप केल्यावरती सावनीला धुपाची ॲलर्जी असते आणि सावनी आता शिंका द्यायला लागते, काय चाललंय हे सगळं, काय करतेस तू गोदा? गोदा सांगते तुम्हाला माहिती नाही, हा एकदम जालिम टोटका आहे, जालिम. यावरती सावनी म्हणते कसला जालिम, काय जालिम, काय बडबडतेस तू? यावरती गोदा सांगायला लागते अहो पॉपकॉर्न मॅडम हा जालिम उपाय केल्यावरती आपल्याला आपल्या घराला कुणा कुणाची नजर लागत नाही आणि ती नजर उतरवून टाकण्यासाठी मी हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी सांगायला लागते अच्छा नजर नाही लागत का, मग कर कर तुला जे काही करायचं ते कर, तसंही या घराला नजर लागलेली आहे, मला तर कळतच नाहीये की काय करायचं ते, आणि त्यामुळे लवकरात लवकर कर तुला जे काही करायचं ते. असं म्हणत ती आता सावनी आता मुक्ताला इकडे धूर करण्यासाठी परवानगी देते. मग काय राजरोजपणे मुक्ता सगळीकडे धूर करते आणि ती आता धूर करून सावनीला बाहेर पाठवते.
सावनीला बाहेर पाठवल्यावरती तिला सगळ्या घराची झडती घेणं भाग असतं, पण जवळजवळ अख्खं घर झडती घेऊन झालेलं असतं. तिला कुठेच कुठेच आता मागमूस लागत नाही, तो म्हणजे पैशाचा. कुठे पैसे ठेवले असतील हिने, मिहीरचे पैसे चोरून काय केले असेल तिला कळतच नाही. म्हणून ती इकडे तिकडे सगळीकडे पाहते, सगळ्या रूम पाहून जातात. सावनीला मूर्ख बनवून बाहेर काढलं जातं, तरी सुद्धा पैशाची ती काही म्हणजे पैशाचा शोध ती काही घेऊ शकलेली नसते. तिला कळतच नाही की नक्की पैसे कुठे ठेवले असतील, नक्की काय झालं असेल असा विचार करत आता ती इकडे तिकडे पाहत असताना किचनमध्ये येते. ज्या वेळेला फायनली ती किचनमध्ये येते, किचनमध्ये आल्यावरती ती पाहते तर काय, किचन कट्ट्यावरती बाहेरच्या साईडला ओट्यावरती तिला आता डाळ सांडल्याचे पुरावे सापडतात. डाळ सांडली, कशी काय डाळ सांडली? म्हणजे बघायला गेलं तर काल सुद्धा कढी केली होती, कढी केल्यामुळे डाळ काढण्याची काही शक्यता नाहीये. मग मग डाळ कुणी काढली, डाळ कशी सांडली, काय झालं असेल असं म्हणत मग तिला आता शंका यायला लागते आणि त्याच वेळेला तुरडाळीचा डब्बा ती काढते, कारण जी सांडलेली डाळ असते ती डाळ असते तुरडाळ. मग आता तिला शंका येते की काहीतरी गडबड आहे, म्हणून ती तुरडाळीचा डब्बा काढते जेणेकरून डब्यामध्ये काही सापडेल. मग आता ती डाळीच्या डब्याच्या दिशेने येते, डाळीचा डब्बा उघडते, कारण अस्ताव्यस्त पडलेली डाळ आणि हे सगळं कुणी केलं असेल याचा साधारण तिला अंदाज येतो की हे सगळं सावनीचंच काम असणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा मला आता सावनीला रंगेहात पकडायलाच पाहिजे असं म्हणत ती आता त्या डाळीच्या डब्याच्या दिशेने येते, डाळीचा डब्बा काढते. डब्बा काढून झाल्यावरती तिला हवे ती गोष्ट सापडते, ते म्हणजे डाळीच्या डब्यातले पैसे. पैसे सापडल्यावरती मग आता मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. अच्छा, म्हणजे ही व्यवस्था हिने केली होती तर, म्हणजे आता मिहीरच्या इकडून पैसे चोरायचे आणि आपल्या पोरीची फी भरायची. पण सावनी, तू या सगळ्यामध्ये फी भरू शकणार नाहीयेस, तू कधीच फी भरू शकणार नाहीस, मी मुळातच तुला आता फी भरू देणार नाहीये असं म्हणत मग आता मुक्ता त्या डाळीच्या डब्यातून ठेवलेले पैसे काढून घेते. आता ती पैसे काढते ही गोष्ट सावनीला बिलकुल माहित नसते. सावनी बिनधास्त असते की पैसे घ्यायचे, फी भरायला जायचं. पण मुक्ता खूप मोठी युक्ती करते. मुक्ता ते पैसे काढते आणि आता ते पैसे काढून ती लपवून ठेवते आणि आपल्यासोबत असलेले खोटे पैसे आणि तुरडाळीचा कुकर ती लावून ठेवते. सावनी आता एकदम खुश असते की चला आता मला कुणीच सिद्ध करू शकत नाही की मी सईची परफेक्ट आई नाहीये, कुणीही माझ्यावरती ब्लेम करू शकत नाही की मी सईला सांभाळण्यामध्ये असमर्थ आहे. आज जेव्हा ज्या वेळेला फी नेऊन त्यांच्या तोंडावरती फेकेन ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यांना आता समजेल की मी सईची आई होण्यासाठी किती लायकीची आहे ते, असं म्हणत ती आता स्वतःवरतीच खुश होत असते आणि आता ती डाळीच्या डब्यातून पैसे काढून नेणार असा विचार करते आणि ताबडतोब डाळीच्या डब्याच्या इथे येते. ज्या वेळेला डाळीच्या डब्याच्या तिकडे इकडे ती येते, डाळीचा डबा उघडते, इकडे मुक्ताने डाळीचा डबा काढून त्यातली डाळ काढून खोटे पैसे टाकून कुकर ऑलरेडी लावलेला असतो.
आणि त्यामुळे इकडे आता सावनी डबा उघडल्यावरती पैसे नसतात आणि इकडे कुकर चालू असतो. सावनी विचार करते, पैसे कुठे गेले, पैसे कुठे गेले, मी तर याच डब्यामध्ये पैसे ठेवले होते. जर या डब्यामध्ये पैसे ठेवले होते तर पैसे जाणार कुठून, असं म्हणत सावनी आता अस्वस्थ होते. काय घडलं असेल, काय घडलं असेल, सावनीला काहीच कळायला मार्ग नसतो आणि सावनी गडबडते. आणि त्यामध्ये आता इकडे कुकर चालू असतो. कुकरची शिट्टी आता होणार असते. मुक्ता लपून छपून सगळा तमाशा पाहत असते. मुक्ताला या सगळ्यामध्ये आता तमाशा पाहायला जाम मजा आलेली असते. मुक्ता वाट पाहत असते ती म्हणजे कुकरची शिट्टी होण्याची. एकदा का कुकरची शिट्टी झाली की आता सावनीचं काम तमाम होणार असतं. कुकरची शिट्टी होण्याची वाट पाहत मुक्ता लपलेली असते. इकडे हळूहळू हळूहळू कुकरची शिट्टी व्हायला लागते. सावनी अस्वस्थ असते, इकडे तिकडे पाहत असते आणि त्याच वेळेला जबरदस्त धमाका करत कुकर फुटलेला असतो. डाळी सकट सगळे पैसे अस्ताव्यस्त थडाथड थडाथड उडायला लागतात. अख्ख्या किचनभर डाळ, अख्ख्या किचनभर पैसे. सावनी बाजूला उभी आणि तिला काही कळायलाच मार्ग नसतं. ज्या डाळीच्या डब्यामध्ये सगळा कुकर फुटून पैसे बाहेर. सावनीला काहीच कळायला मार्ग नसतो. काय झालंय, कसं झालंय हे कळत असतानाच पैसे अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडत, अख्ख्या किचनभर पसरत, खिडकी, दरवाजे, किचनची ट्रॉली सगळीकडे पसरतात आणि सावनीला काहीच कळायला मार्ग नसतं. आपण तर डाळीच्या डब्यामध्ये पैसे ठेवले होते, इकडे डाळीचा कुकर लावलाय आणि त्यात पैसे, नाही नाही, काय घडलं असेल हे सगळं, तिला काहीच कळत नसतं आणि ती गडबडते. अस्ताव्यस्त इकडे पाहायला लागते, नक्की काय झालंय, काय झालंय. तिच्या डोळ्यासमोर आता काजवेच चमकतात. तोपर्यंत ती गोदाला आवाज देते, गोदा गोदा कुठे आहेस तू, गोदा कुठे आहेस तू. गोदा मजा बघत असते. मजा बघत या सगळ्यामध्ये आता ती इकडून तिकडून पाहते आणि मुळातच तिने केलेले कारनामे तिला आठवतात. खरे पैसे तिने डब्यातनं काढलेले असतात, खोटे पैसे कुकरला लावलेले असतात आणि त्याचाच आता कुकर लावून ठेवलेला असतो. हा कुकर लावल्यामुळे आता पूर्णपणे गडबडलेली सावनी, सगळ्या पैशांचा पाऊस, पैशाच्या चिथड्या उडलेल्या असतात, अख्ख्या किचनभर पैसे आणि त्यामुळे पूर्णपणे गडबडलेली असते. हे सगळं करत असताना गोदा गोदा असे ती आवाज देत असते, पण गोदा या सगळ्यामध्ये लपून बसलेली असते. आणि तोपर्यंत इकडे सागर येतो आणि सागर सांगायला लागतो, अजूनही तू फी भरलेली नाहीयेस, ही फी न भरण्यामागचं कारण काय? यावरती सावनी म्हणते, मी जरी फी भरलेली नसती ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये काही सिद्ध करू शकत नाहीयेस की मी फी भरली नाही म्हणून मी चांगली आई नाही आहे किंवा हे.
हे तू कधीच सिद्ध करू शकणार नाहीयेस. काहीही झालं तरीसुद्धा मला माझी सईपासून लांब करण्याचं तुझा प्लॅन फेल आहे. तू मला सईपासून लांबच करू शकत नाही आणि फी काय आज नाही भरली तर उद्या तरी मी नक्कीच भरणार, असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये खूप आरडाओरडा करत असते. त्यावरती सागर म्हणतो, तू कधीच तिची फी भरू शकणार नाहीयेस. यावरती सावनी म्हणते, तुला काय माहिती रे, मी जे काही आता करणार आहे ना त्यामध्ये मीच आता बघते काय करायचं ते, असं म्हणत तिच्या डोक्यात काही ना काहीतरी प्लॅन चालू असतात. आणि आता या सगळ्यामध्ये फी न भरू शकल्यामुळे आता हिच्याकडून कशी कस्टडी जाणार, कसं काय होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.